नमस्कार, माझं नाव नम्रता. माझं वय 20 वर्ष होतं. एका बिनकामाच्या पुरुषाबरोबर माझं लग्न लावून देऊन मला कसं फसवलं हे मी आज सांगणार आहे. माझं कॉलेज संपल्यावर मला एक नोकरीला असलेला मुलगा पाहण्यासाठी आला. तो दिसायला गोरापान होता व दिसायलाही खूप चांगला होता, म्हणून मला तो मुलगा पसंत पडला होता. आमच्या घरच्यांनाही ते स्थळ आवडलेलं होतं, म्हणून मी त्याच्याबरोबर लग्नाचा निर्णय घेतला. त्यालाही मी पसंत पडले होते, कारण दिसायला मी अतिशय सुंदर होते. हे माझं पहिलंच स्थळ होतं व ते आम्ही फिक्स करून टाकलं होतं. थोड्याच दिवसांनी आमच्या लग्नाची तारीख काढली. त्या मुलाचं नाव सुमित होतं. तो मुलगा एकुलता एक होता व त्याचे आईवडील म्हणजे माझे होणारे सासू सासरे अतिशय धष्टपुष्ट होते. आपला मुलाची काय कमी आहे हे त्यांना माहीत होतं, पण मला त्यांनी फसवण्यासाठी लग्न केलं होतं. आमच्या दोन्ही घरची परिस्थिती चांगली होती, त्यामुळे आमचं लग्न धूमधडाक्यात पार पडलं. सर्व विधी पार पडल्यानंतर आमची मिलनाची रात्र आली. कुणीतरी आमचा बेड फार छान सजवलेला होता. तो पाहून मी अतिशय खुश झाले. जेवणानंतर थोड्या गप्पा मारून मी बेडच्या दिशेने रवाना झाले. मला वाटलं माझा नवरा आधी तिथे असेल, पण तो तिथे नव्हता. मला वाटलं कुठेतरी बाहेर गेला असेल, म्हणून वेळ लागला असेल. घरातील सगळे झोपले होते. पहिलीच सुहागरात असल्याने माझी चिमणी ओली व्हायला लागली होती. मी बराच वेळ वाट पाहिल्यानंतर तो हळूच आला व माझ्यापाशी येऊन काहीही न बोलता झोपी गेला. मी विचार करू लागले, आज पहिलीच रात्र आहे आणि हा असा काय झोपला असेल, म्हणून मी त्याला उठवलं व माझ्याकडे ओढलं, पण तो काही प्रतिसाद देत नव्हता. खूप वेळ त्याचा मूड चांगला बनवण्याचा मी प्रयत्न केला, पण तो काही प्रतिसाद देत नव्हता. त्याच्या पोपटावर मी हात फिरवला, पण तो काय उठतच नव्हता. त्यामुळे मला थोडी शंका वाटू लागली होती. मला वाटायचं आज नाही उद्या त्याचा मूड तयार होईल, पण तसं काही झालं नाही. मी 8 दिवस त्याला तयार करत होते, पण त्याचं काही उठत नव्हतं. लग्न करून मला खूप पश्चाताप वाटू लागला. मी चिंता करून तसंच झोपू लागले. 7व्या दिवशी अचानक रात्री मला जाग आली. पाहते तर माझ्या नवऱ्याच्या जागी दुसराच माणूस तिथे झोपला होता. तो माझा सासरा होता. त्याचं शरीर खूपच दणकट होतं.
माझीही इच्छा पूर्ण होत नव्हती म्हणून मी त्याकडे न पाहता झोपेचं सोंग घेतलं होतं. तो हळूहळू माझ्याकडे सरकू लागला. मीही त्याला प्रतिसाद देऊ लागले. त्याचा पोपट खूपच मोठा व जाड होता. तो मला मागून टोचत होता. त्यामुळे माझ्या चिमणीतून पाणी गळू लागले होते. त्याने आपले कपडे काढले व माझी साडी वर करून मला आडवं उभं करून दणादण हाणू लागला. त्याच्या जाड पोपटामुळे मी जोराजोरात ओरडू लागले व मजाही तेवढीच घेऊ लागले. माझ्या नवऱ्याचा पोपट उठत नव्हता हे सासऱ्याला माहीत होतं, म्हणून ते माझी जिरवण्यासाठी रोज येत होते. भावनेच्या भरात मीही त्यांना प्रतिसाद देत होती. काही दिवसांनी सासऱ्याने मला प्रेग्नेंट केले. त्यामुळे मला ते घर सोडणं फारच अवघड झालं होतं. शेवटी मी तिथेच राहिले व त्या बिनकामाच्या नवऱ्याबरोबर संसार करू लागले.